प्रत्येकांच्या घरी स्वयंपाकाची वेळ झाली की गृहिणींना प्रश्न पडतो की आता भाजी कशाची बनवावी, काय बनवावा, प्रत्येकांना प्रश्न पडतो. तर मी तुमच्यासमोर आज ही अशा प्रकारची व्हेज थाळी घेऊन आलेली आहे. तर नमस्कार, मी पल्लवी, Pallavi's Kitchen ninety फोरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे डाळ, तुरीची डाळ घेतलेली आहे साधं वरण करायला आणि मी थोडंसं वाटीभर तांदूळ घेतलेले आहे. तर हे मी डाळ आणि तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. मी आता कुकरमध्ये लावून घेत आहे. ह्या कुकरच्या पाच सीट्या होऊ देणार आहे. पाचवी सीटी मी कमी फ्लेमवर होऊ देणार आहे, त्याच्यामुळे डाळ पूर्ण छान शिजून जाते. तर चला आता मी कुकर गॅसवर ठेवून घेते. तर गॅसवर ठेवलेला आहे कुकर. तर आता तोपर्यंत सीट्या होतपर्यंत आपण इथे मी कारल्याची भाजी बनवायला घेतलेली आहे. सुके कारल्याची भाजी बनवत आहे मी. त्यासाठी एक मोठा कांदा चिरलेला आहे, दोन हिरवी मिरची आणि थोडंसं कोथिंबीर चिरलेलं आहे. तर इथे सर्वप्रथम मी थोडंसं मीठ टाकून घेत आहे, त्याच्यामुळे जो कारल्याचा कडवटपणा राहतो तो निघून जातो. यांना छान मिक्स करून घ्यायचं, मिठाला आणि कारल्याला एकजीव करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून दहा ते पंधरा मिनिट ठेवायचं पाण्यामध्ये, त्याच्यामुळे जो कारल्याचा कडवटपणा राहतो तो निघून जातो. तर बघा, मी इथे तेल ठेवलेलं होतं गरम करायला. सुरुवातीला मी दोन चार दही मिरची तळून घेतलेले होते. आता इथे मी जिरा मोहरीचा तडका दिलेला आहे. आता कांदे टाकून घेऊया. कांद्याला छान परतून घेऊया तेलामध्ये. कांद्याला एक ते दोन मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचं. आता इथे मी चिरलेली मिरची टाकून घेत आहे. हिला पण छान तेलामध्ये होऊ द्यायचं. तुम्ही हवं तर हिरव्या मिरच्याची पण ही भाजी करू शकता, पण मी इथे हिरवी मिरची जास्त वापरत नाही आहे. इथे मी थोडं हिंग टाकून घेतलेलं आहे आणि इथे मी पाऊण चम्मच मीठ टाकत आहे. मी आधीच इथे मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे थोडंसं कमी मीठ टाकत आहे. इथे आल्या लसूणची पेस्ट टाकलेली आहे. हिला पण छान तेलामध्ये परतून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. एक ते दोन मिनिट तेलामध्ये परतून घ्यायची ही पेस्ट. आणि आता इथे मी हळद टाकलेली आहे अर्धा चम्मच आणि धने जिरे पावडर टाकलेलं आहे थोडंसं. आणि इथे मी एक चम्मच लाल तिखट टाकलेला आहे. यांना एकदा छान पूर्ण तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. एक मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचं हे पूर्ण मसाले.
आणि आता इथे मी कारले टाकून घेत आहे. कारल्यांना पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही हवं तर मसाले कारले पण करू शकता. मी इथे गोल आकाराचे स्लायसेस करून घेतलेले आहे कारल्याचे. तुम्ही हवं तर याचे उभे काप पण करू शकता. तर इथे व्यवस्थित छान एकदा मिक्स करून घ्यायचं मस्त आणि याला थोडा वेळ ताटी झाकून दोन ते तीन मिनिट तेलामध्ये होऊ द्यायचे छान. आता इथे दोन मिनिट झालेले आहे, आपण काढून घेऊया ताटी आणि एकदा छान मिक्स करून घ्यायचं. तर ही बघा आपली भाजी तयार आहे, शिजलेली आहे आपली भाजी. तर इथे आता आपण थोडंसं कोथिंबीर टाकून घेऊया. तर ही आपली भाजी आता तयार आहे. आता आपण पोळ्या करायला घेऊया. तर मी इथे कणिक आधीच मळून ठेवलेली होती. तर इथे मी अशा प्रकारे डो करून घेतलेले होते. तर मी आता पोळी लाटून घेते. तुम्ही हवं, मी इथे फुलके बनवून राहिलेली आहे. तुम्ही हवं तर तुमच्या इच्छेप्रमाणे साधी रोटी किंवा कोणती पण रोटी तुम्ही बनवू शकता. तर माझी रोटी झालेली आहे आता लाटून. आता मी तव्यावर टाकत आहे. तवा गरम झालेला आहे. अशा प्रकारे लाटून घ्यायची, खूप जाडी पण नाही आणि खूप पातळ पण नाही. तर आता हिला पलटवून घेऊया आणि ते आता गॅसवर शेकून घ्यायचं अशा प्रकारे, म्हणजे टम्म फुगते मग पोळी. हे बघा अशा प्रकारे मी आता दुसरी पण पोळी टाकत आहे. हिला पण पलटवून घेऊया. हिला पण आता गॅसवर शेकून घेऊया पोळी. तर बघा माझ्या आता पोळ्या झालेल्या आहे. आता मी कुकर ठेवलेलं होतं एका गॅसवर, तर ते कुकर झालेलं आहे आणि थंड पण झालेलं आहे. आता याला खोलून घेऊया. तर हे कुकर पूर्ण गॅस गेल्यानंतरच, पूर्ण कुकर थंड झाल्यानंतरच काढायचं, नाहीतर कुकर खराब होते. तर बघा माझा भात पण शिजलेला आहे आणि डाळ पण शिजलेली आहे. आता यांना बाहेर, ही डाळ गावरानी आहे म्हणून याची ह्या डाळीमध्ये असे लालवाले छिलटे दिसतात. तर जी फिल्टरवाली डाळ राहते तिच्यामध्ये एक पण छिलटा दिसत नाही, पण ही गावरानी डाळ दिसायला अशी दिसते, पण हिची चव खूप मस्त लागते आणि खायला पण खूप सुंदर लागते वरण. तर आता इथे मी पाणी टाकून घेत आहे. या डाळीला छान शिजल्यानंतर मिक्स करून घ्यायचं, बारीक करून घ्यायचं.
तुमच्याकडे डाळ घोटणी असेल तर डाळ घोटणीने बारीक करून घ्यायचं व्यवस्थित आणि त्याच्यानंतर पाणी टाकल्यानंतर थोडीशी हळद टाकायची आणि एक चम्मच तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी इथे अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि यांना एकदा छान एकजीव करून घ्यायचं आणि गॅसवर गरम करायला ठेवायचं. तर आता माझा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. मी अगदी अर्ध्या तासामध्ये माझा हा स्वयंपाक तयार आहे. अगदी झटपट आणि पटकन होणारा अशा प्रकारे व्हेज थाळी तुम्ही पटकन बनवू शकता. तर तुम्ही तुम्ही अशा पद्धतीने जर ही कारल्याची भाजी बनवली तर कारले अजिबात कडू लागणार नाही. तुम्ही एकदा अशा पद्धतीने ही कारल्याची भाजी बनवून बघा. तर अशा पद्धतीने जर तुम्ही ही कारल्याची भाजी बनवली तर लहान मुलंसुद्धा आवडीने खाणार. तर तुम्ही बघू शकता किती मस्त थाळी स सजलेली आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे व्हेज थाळी अगदी अर्ध्या तासामध्ये बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंटसुद्धा करा. तुमच्याकडे काही टिप्स असेल तर माझ्यासोबत शेअर करा, मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. Thanks for watching. नमस्कार.